नमस्कार, मी अयारा. आपण पाहता 24x7 Maza Maharashtra news, Parbhani. Parbhani शहरातील मराठवाडा शाळेसमोरील गणेशनगर पाटीजवळ पाण्याच्या पाईपलाईनचे काम चालू असताना कामाची पाहणी करण्यासाठी गेलेल्या अभियंत्याला शिवीगाळ करत जीवे मारण्याची धमकी देण्यात आली. शासकीय कामात अडथळा केल्याप्रकरणी एका जणावर नानलपेठ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही घटना गुरुवार 8 मे रोजी सायंकाळी 6 वाजता घडली. याबाबत मिळालेली माहिती अशी की, परभणी महानगरपालिकेचे कनिष्ठ अभियंता प्रवीण रमेशराव हटकर हे गुरुवारी सायंकाळी 6 वाजेच्या सुमारास मराठवाडा शाळेसमोरील गणेशनगर पाटीजवळ पाण्याच्या पाईपलाईनचे काम करून घेत होते. त्यावेळी महानगरपालिकेतील कर्मचारी अशोक अंभोरे, शेख नोमान आणि शेख अर्शद हे देखील काम करत होते. त्या भागातील इसम रमीज खान, सगीर खान हे त्या ठिकाणी आला. काम चालू असताना तो म्हणाला की, तुम्ही कोणाच्या सांगण्यावरून काम करत आहात? तुम्ही मला विचारले का? असे म्हणत वाद घातला. शिवीगाळ करत त्याने अभियंत्यांच्या गालात व डोक्यात त्यांनी मारहाण केली. सदर इसम पळ काढताना जोरजोरात म्हणत होता की, तू जर परत कामाला आला तर तुला खतम करून टाकतो. हा इसम रमीज खान सगीर खान गणेशनगरचा रहिवाशी आहे. या प्रकरणी नानलपेठ पोलीस ठाण्यात कनिष्ठ अभियंता प्रवीण हटकर यांच्या फिर्यादीवरून शासकीय कामात अडथळा केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला. पुढील तपास नानलपेठ पोलीस स्टेशनचे अधिकारी करत आहेत. आपण पाहता 24x7 Maza Maharashtra news, Parbhani. आपण जर पहिल्यांदाच आमचं न्यूज चॅनल पाहत असाल तर सर्वप्रथम आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीचं बटन अवश्य दाबा, लाईक करा, शेअर करा आणि हो, कमेंट करायला विसरू नका. आपण पाहत राहा 24x7 Maza Maharashtra news, Parbhani. जय हिंद.